नमस्कार, उमेद I एसच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी प्रफुल्ल कुमार तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आपला जो नवीन इनिशिएटिव्ह आहे जो या बॅचच्या संदर्भामध्ये आपण राबवतोय, तसा तर तो आपण प्रत्येकच बॅचमध्ये राबवत असतो, ज्याला म्हणतो आपण एम बी टी, म्हणजे <clears throat> topic taste अंतर्गत आपण जी एक परीक्षा घेतो ज्यामध्ये एक प्रश्न आणि चार पर्याय असतात, त्या पद्धतीनं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाला किंवा इतर सगळ्या एम सी क्यू बेसच्या परीक्षेला लागू असतो. त्याच धर्तीवर कुठेतरी आपलं कंटेंट पाठ झालं पाहिजे आणि वस्तुनिष्ठ जे काही फॅक्ट्स असतील त्या सगळ्या फॅक्ट्स पाठ झाल्या पाहिजे. <clears throat> काही प्रश्नपत्रिकांमध्ये काही थेट प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात, मात्र वेळ आपल्याला पुरत नाही, कारण तो सगळा डेटा आपल्याला तोंडपाठ नसतो. सोबतच मुलाखतीला प्रश्न विचारत असताना काही प्रश्न फॅक्च्युअल विचारतात आणि आपल्याला त्या वेळेमध्ये आठवत नाही, आणि तसा महत्त्वाचा सगळा डेटा पाठ झाला पाहिजे हा उद्देश ठेवून आपण एम बी टी आपल्या सगळ्याच प्रोग्राममध्ये राबवत असतो. आणि या बॅचच्या माध्यमातून सुद्धा आपण आता <clears throat> नुकतीच रविवारी झालेल्या टेस्टमध्ये आपण एम बी टी कंडक्ट केलेली होती. आता ही जी टेस्ट आहे त्याला आपण मेमरी बेस्ड टेस्ट म्हणतो, ही पूर्णतः आपल्या सिलेबसमधल्या महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी वर आधारित आहे. जे पंधरा प्रश्न आहे त्या पंधरा प्रश्नाची उत्तरं आता आपण पाहू आणि त्यातली काही उत्तरं तुम्ही सुद्धा देण्याचा निश्चितपणे प्रयत्न करा. आणि झालेल्या भागावर ज्यावेळेस आपण पूर्ण लेक्चर पाहतो, नोट्स रिवाईज करतो आणि त्यावर टॉपिक टेस्ट सोडवतो, त्यानंतर आपण एम बी टी देत असतो. म्हणजेच काय, तर तीन फेजमध्ये आपण त्या सगळ्या भागाला टच करतो, रिव्हिजन करतो. नंतर ज्यावेळेस एम बी टी पर्यंत येतो त्यावेळेस आपला कॉन्फिडन्स चांगलाच वाढलेला असतो. अर्थातच इथे पंधरा पैकी पंधरा प्रश्नाची उत्तरं तुम्हाला येणं अपेक्षित आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या एम बी टीला. नंबर वन, पहिला प्रश्न आहे पहिला प्रश्न आहे तुम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करा. महाराष्ट्र नागरी सेवा महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी कोणत्या दिवसापासून अंमलात आलेला आहे, अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. चला तर मग उत्तर देण्याचा प्रयत्न करा. आपण सुरुवातीला पाहिलेलं होतं, हा भाग आपण अभ्यासला, यावरचं व्हिडिओ लेक्चर पाहिलेलं आहे, याच्या सगळ्या नोट्स रिवाईज केलेल्या आहे, यावर एक टेस्ट सुद्धा झालेली आहे आणि आता आपण एम बी टी सोडवतो. तर इथे तुम्ही लिहिणं अपेक्षित आहे बारा जुलै बारा जुलै एकोणीसशे एकोणऐंशी. आता इथे आपण रिकामी जागा सोडली आणि तुम्ही लिहिणं का अपेक्षित आहे, कारण ही फॅक्ट्स तुम्हाला तोंडपाठ झाली पाहिजे हा उद्देश आहे, दुसरा तिसरा कुठलाच उद्देश नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. कारण असे साधे सरळ सोपे आणि थेट प्रश्न सुद्धा इथेही विचारले जातात आणि मुलाखतीला सुद्धा निश्चितपणे विचारले जातात. त्यानंतर सेकंड प्रश्नाकडे मी जातो. प्रश्न क्रमांक दोन.
महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये एकूण किती भाग आहेत? एकूण किती भाग आहेत असा प्रश्न आहे. चला या प्रश्नाचं उत्तर सांगा. यामध्ये एकूण सात भाग आहेत. मग इथे तुम्ही लिहिणं अपेक्षित आहे उत्तर सात भाग. एकूण किती भाग आहेत असा आपला प्रश्न आहे. करेक्ट. त्यानंतर तीन नंबरच्या प्रश्नाकडे आपण जाऊ. प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये एकूण किती नियमांचा समावेश आहे? या अगोदरचा प्रश्न होता किती भागांचा समावेश आहे, आणि आता आपल्याला विचारलेले आहे की महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम मध्ये एकूण किती कलम आहेत? चला सांगा. एकूण तीस नियम आहेत. एकूण तीस नियम आहेत. करेक्ट. त्यानंतरचा चौथ्या नंबरचा प्रश्न आपला एमबीटीतला आपण पाहू. चला या प्रश्नाचं उत्तर तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. प्रश्न आहे, महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी अनुसार नियम क्रमांक पाच मध्ये दिलेले शिक्षेचे प्रकार कोणते आणि किती आहेत? म्हणजे यामध्ये दिलेले शिक्षा किती आहेत आणि त्याचे प्रकार कोणकोणते आहेत असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. यावरून दुसरा एका प्रश्नाचं उत्तर आपलं तयार झालेलं आहे की एकोणीसशे एकोणऐंशी अनुसार नियम पाच मध्ये काय दिलेले आहे? शिक्षा दिलेली आहे. एवढं क्लिअर झालं. मग आता त्या शिक्षेचे प्रकार सांगा आणि त्या शिक्षा कोणकोणत्या आहेत किंवा किती आहेत असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. किती आहेत? तर इथे दोन प्रकारच्या शिक्षा आहेत. दोन प्रकारच्या शिक्षा आहेत, ज्यामध्ये कोणकोणते प्रकार? नंबर एक, किरकोळ शिक्षा, किरकोळ, आणि दुसरी जी शिक्षा आहे ती आहे जबर शिक्षा. कोणती शिक्षा? जबर शिक्षा. आणि तुम्हाला प्रश्न विचारला जातो, जबर शिक्षाच्या संदर्भामध्ये कार्यवाही करण्याची पद्धती कोणत्या नियमामध्ये दिलेली आहे? मग आपल्याला वाटते सर शिक्षा तर पाच सांगितलेला आहे, मात्र पाच मध्ये जी जबर शिक्षा सांगितलेली आहे त्या शिक्षेच्या संदर्भात असलेलं प्रावधान, त्या पद्धतीची संपूर्ण कार्यवाही, कार्यपद्धती ही नियम क्रमांक आठ मध्ये दिलेली आहे. ही गोष्ट इथे लक्षात. असे भरपूर सारे प्रश्न त्या वेळेमध्ये ज्यावेळेस आपण परीक्षेला बसतो एका तासामध्ये आपल्याला संपूर्ण सिलेबसला डील करायचं असतं.
आता महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने खूप उशिरा का होईना मात्र परीक्षा योजना आणि सिलेबस दिलेला आहे, त्यामुळे कुठल्याही टप्प्यावर परीक्षा जाहीर होऊ शकते. आपलं काम आहे व्यवस्थितपणे त्याचा अभ्यास करणे, रिव्हिजन करणे आणि एका तासामध्ये आपला व्यवस्थित अशा पद्धतीचा परफॉर्मन्स दाखवून परीक्षा क्वालिफाय करणे आणि मुलाखतीची तयारी करणे. चला नेक्स्ट पाच नंबरचा प्रश्न. चला आता सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करा. नियम प्रश्न क्रमांक पाच, महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी अनुसार निलंबनाची तरतूद कोणत्या नियमामध्ये समाविष्ट केलेली आहे, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. निलंबन, आता हे जे निलंबन दिलेलं आहे हे आपल्याला एक शासकीय कर्मचारी म्हणून, चौकशी अधिकारी म्हणून, शिस्तभंग विषयक प्राधिकारी म्हणून अत्यंत महत्त्वाची ही संकल्पना आहे. निलंबनाची जी प्रोसेस आहे ती एका कर्मचाऱ्यासाठी, एका विभागासाठी, शिस्तभंग विषयक प्राधिकाऱ्यासाठी आणि चौकशी अधिकाऱ्यासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाची अशा पद्धतीची ही पद्धत आहे आणि ही संकल्पना आहे. आता आपल्याला विचारलेलं आहे की निलंबनाची जी तरतूद आहे ती कोणत्या नियमामध्ये सांगितलेलं आहे, याचं उत्तर येतं नियम क्रमांक चार. आता हे सगळं इथे ज्या रिकामी जागा डॉट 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 दिसतात ह्या तुम्ही लिहिणं अपेक्षित आहे. यातून तुमचा कॉन्फिडन्स वाढतो. आपल्याला कोणकोणत्या बाबी लक्षात राहतात, कोणत्या लक्षात राहत नाही हे आपल्याला चेक करता येतं. हा खरं तर त्याचा सगळा उद्देश आहे. ही सगळी बाब राबवण्यामागे ही गोष्ट लक्षात. चला नेक्स्ट प्रश्न मी घेतो, प्रश्न क्रमांक सहा. महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी अनुसार शिस्तभंग विषयक प्राधिकारी संदर्भात कोणत्या नियमांमध्ये तरतूद केलेली आहे, असा साधा सोपा सरळ थेट प्रश्न विचारलेला आहे. त्याचं उत्तर आता तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करा. चला, शिस्तभंग विषयक प्राधिकारी आपल्याला आपण अभ्यासलेला आहे की नियम क्रमांक नियम क्रमांक सहा मध्ये सांगितलेलं. चला नेक्स्ट प्रश्न आपण अभ्यासू. तो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी अनुसार भाग तीन मध्ये, भाग किती मध्ये, भाग तीन मध्ये एकूण किती नियमांचा समावेश आहे? आपल्याला पहिल्यांदा भाग किती आहे हे विचारलं, आपण उत्तर दिलं सात आहे. नंतर आपल्याला प्रश्न विचारला की या शिस्त व अपील नियमामध्ये एकूण नियम किती आहेत, तर एकूण तीस नियम आहे, आपण पाहिले. आता विचारलं आहे प्रश्न की भाग क्रमांक तीन मध्ये एकूण किती नियमांचा समावेश आहे, सांगा.
आता यामध्ये इथे उत्तर येईल तीन. मग इथे पाच नंबरचा नियम सांगितलेला आहे, बरोबर आहे. त्यानंतर सहा नंबरचा नियम सांगितलेला आहे आणि सात नंबरचा नियम सांगितलेला आहे. आता आपण पाहिलेलं होतं की पाच मध्ये शिक्षा दिलेल्या आहे. आत्ताच आपण सहा पाहिलेला आहे की सहा मध्ये शिस्तभंग विषयक कार्य अधिकारी, शिस्तभंग विषयक प्राधिकारी यांची तरतूद यामध्ये केलेली आहे. त्यानंतर सात मध्ये कार्यवाही सुरू करणारा कार्यवाही सुरू करणारा प्राधिकारी यामध्ये दिलेला आहे. हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचे प्रश्न जर आपण सोडवत असाल आणि आपला कॉन्फिडन्स जर वाढवत असाल तर निश्चितपणे आपल्या परीक्षेच्या संदर्भात असलेली आपली भीती पूर्णतः नाहीशी होऊन जाते. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या आणि आपल्याला खूप चांगले मार्क्स मिळवता येतात. चला मी जातो नेक्स्ट प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक आठ, आता तुम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करा. चला, प्रश्न क्रमांक आठ आहे, महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी अनुसार जबर शिक्षा करण्याची कार्यपद्धती. बघा प्रश्न कसा आहे, जबर शिक्षेच्या बाबतीत विचारलेलं नाहीये, जबर शिक्षा करण्याची कार्यपद्धती कोणत्या नियमामध्ये समाविष्ट केलेली आहे? हा थेट प्रश्न तुम्हाला मुलाखतीला सुद्धा विचारला जाऊ शकतो, थेट प्रश्न परीक्षेला सुद्धा विचारला जाऊ शकतो. असाच प्रश्न मात्र त्या ठिकाणी मुलाखतीच्या संदर्भाने आपल्याला एक वेगळंच प्रेशर असतं, कारण पॅनल मेंबर खूप वरिष्ठ बसलेले असतात, आपल्याला काही फार इंटरव्ह्यू फेस केल्याचा अनुभव सुद्धा नसतो, त्याची व्यवस्थित आपण तयारी सुद्धा केलेली नसते. मात्र या बॅचच्या माध्यमातून आपण पूर्ण व्यवस्थित तयारी करून घेतोय. One to one mock, panel mock, multiple mock, diary base work, one to one conversation, ह्या सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थितपणे करून घेतो आणि जी मंडळी जोडलेली आहे त्यांच्याकडून आपण खूप चांगल्या पद्धतीनं आता हा सगळा भाग करून घेतो आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. प्रश्न क्रमांक आठचं उत्तर आहे नियम क्रमांक आठ. मी आताच तुम्हाला बोलताना उल्लेख केलेला आहे, तुम्हाला लक्षात आला असेल.
नियम क्रमांक आठ मध्ये जबर शिक्षा करण्याच्या बाबतीत ती कार्यप्रणाली दिलेली आहे, कार्यपद्धती दिलेली आहे. बरोबर आहे. दोषारोपपत्र काय आहे, किती दिवसांचा त्यामध्ये अवधी मिळू शकतो आणि जे काही कर्मचारी सांगत आहेत, साक्षी पुरावे देत आहेत, डॉक्युमेंट देत आहेत, त्या सगळ्या संदर्भामध्ये त्या चौकशी अधिकाऱ्याचा रोल काय आहे, शिस्तभंगविषयक प्राधिकाऱ्याचा रोल काय आहे, अंतिम निर्णय कोणाला असतो, कुठले पुरावे ग्राह्य धरले जातात, कुठले पुरावे ग्राह्य धरले जात नाही, या संदर्भाने ह्या नियम क्रमांक आठ मध्ये ह्या मोठ्या गोष्टी दिलेल्या आहेत. आणि ह्या सगळ्या पूर्ण एकंदरीत नियमामध्ये हा सर्वाधिक लेंदी अशा पद्धतीचा नियम आहे. जर तुम्ही अभ्यासला असेल तर तुम्हाला माहिती आहे. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ. प्रश्न क्रमांक नऊ, महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी अनुसार आयोग त्याचा अर्थ सांगा. आयोग म्हणजे M P S C, M P S C Maharashtra Lokseva Aayog. या नियमानुसार महाराष्ट्र लोकसेवा आयोग ही गोष्ट लक्षात घ्या. चला त्यानंतर प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी अनुसार विभाग प्रमुख याचा अर्थ सांगा. चला विभाग प्रमुख याचा अर्थ मला तुम्ही लोक आता सांगा. विभाग प्रमुख, यस, महाराष्ट्र नागरी सेवा, महाराष्ट्र नागरी सेवा एकोणीसशे एकोणसाठच्या नियम नऊच्या खंड बावीस नुसार जी व्याख्या केली तिला आपण काय म्हणतो? विभाग प्रमुख म्हणतो. त्यानंतर पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन आहे, हा जगातला सोपा प्रश्न आहे, अकरा नंबरचा. महाराष्ट्र नागरी सेवा नियम शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी अनुसार शासन याचा अर्थ सांगा. कोणाचा अर्थ सांगा? शासन याचा अर्थ सांगा, अशा पद्धतीचा हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. शासन याचा अर्थ होतो आपलं शासन. कुठलं शासन? आपलं नाही, तुम्ही इथे लिहाल आपलं शासन. आपलं शासन म्हणजे महाराष्ट्र शासन या नियमानुसार, जे की आपलंच आहे, तुमचंही आहे आणि माझंही आहे. ओके, चला त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ.
प्रश्न क्रमांक आठ, आठ म्हणतो मी, प्रश्न क्रमांक आहे बारा, आठ आपला आधीच झाला. प्रश्न क्रमांक बारा, महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी अनुसार सेवा याचा अर्थ सांगा. सांगा म्हणजे इथे लिहा, रिकामी जागा दिलेली आहे. चला, सेवा याचा अर्थ, सेवा याचा अर्थ होतो राज्याची नागरी सेवा. आपल्या नियमामध्ये असं दिलेलं आहे, राज्याची नागरी सेवा असा अर्थ अभिप्रेत आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. इथे जे काही विचारलेलं आहे त्या सर्व बाबी शिस्त व अपील नियम जो आहे महाराष्ट्र नागरी सेवेचा एकोणीसशे एकोणऐंशीचा, त्यामध्ये ज्या बाबी दिल्या त्या अनुसारच आपल्याला उत्तर द्यायचं आहे. आपल्याला काहीही वाटत असलं तरी ही गोष्ट इथे लक्षात घ्या. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन मी घेतो तेरा नंबरचा. हा प्रश्न आहे, महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी अनुसार विधी व्यवसाय, इथे पाहिजे व्यवसायी, विधी व्यवसायी असा तो शब्दप्रयोग आहे, त्याला मी कट करतो. विधी व्यवसायी, इथे प्रिंटिंग मिस्टेक आहे, थोडं व्यवस्थित समजून घ्या. याचा अर्थ काय अभिप्रेत आहे असा प्रश्न विचारलेला आहे या नियमानुसार. चला सांगा, याचा अर्थ होतो अधिवक्ता, अधिवक्ता वकील, बरोबर आहे, किंवा महसूल अभिकर्ता, ज्याला आपण एजंट म्हणतो, महसूल अभिकर्ता, त्याला आपण एजंट असा सुद्धा शब्द प्रयोग आपल्या नियमामध्ये पाहायला मिळतो. करेक्ट. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. चला, प्रश्न क्रमांक चौदा आहे, महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी अनुसार ठपका ठेवणे हा शिक्षेचा प्रकार कोणत्या प्रकाराअंतर्गत येतो असा आपल्याला साधा सोपा सरळ प्रश्न विचारलेला आहे. चला, आपण पाहिलेलं आहे की नियम क्रमांक पाच मध्ये दोन शिक्षेचे प्रकार आपण पाहिले, एक किरकोळ शिक्षा आणि दुसरा जबर शिक्षा. कोणत्या शिक्षा कोणत्या प्रकाराअंतर्गत येतात, येऊ शकत नाही, अशा संदर्भानं प्रश्न येऊ शकतात असं मी तुम्हाला शिकवत असताना सांगितलेलं. सांगा, हा प्रकार येतो किरकोळ किरकोळ शिक्षा. शिक्षेचा कोणता प्रकार? किरकोळ शिक्षा. चला नेक्स्ट पंधरा नंबरचा प्रश्न आहे. हा सुद्धा मी म्हणेल एकदम सोप्या कॅटेगरीचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी अनुसार पदोन्नती रोखून ठेवणे, पदोन्नती म्हणजे प्रमोशन, रोखून ठेवणे, हा शिक्षेचा प्रकार कोणत्या स्वरूपाच्या प्रकाराअंतर्गत येतो असा प्रश्न विचारला. आता तुम्हाला उत्तर सांगायचं आहे. आपण पाहिलेला आहे हा सुद्धा कसा आहे, किरकोळ शिक्षेचा प्रकार आहे. व्यवस्थित जर तुम्ही लेक्चरचा पार्ट शांत डोक्यानं ऐकलात ना, एकही प्रश्न चुकणार नाही. आणि जे काही नियम तुम्ही अभ्यासता काही बाबतीमध्ये स्वतः वाचा, समजून घ्या, आणि काही नियमांच्या बाबतीमध्ये लेक्चर पहा आणि नंतर नियम वाचा. काय फरक आहे तुम्हाला जाणवेल, मी सांगण्याची आवश्यकता नाही. त्यातल्या बऱ्याचशा मंडळींच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत आल्या, निश्चितपणे त्या प्रतिक्रिया खूप चांगल्या आणि प्रामाणिक अशा पद्धतीच्या आहेत. ज्यांचं काम चांगलं आहे त्यांच्याबद्दल निश्चितपणे आपण सर्वजण एकाच परमेश्वराची लेकरे आहोत, त्यामुळे सदसद विवेक बुद्धीनुसार चांगल्याला चांगलं म्हणण्याचा अधिकार आपल्याला आहे आणि चांगल्याला चांगलंच म्हटलं पाहिजे. तशा प्रतिक्रिया निश्चितपणे मला उद्या अजून भक्कम काम करण्यासाठी तुमच्या सगळ्या आलेल्या आहेत. चला नेक्स्ट, पुढे आपली ही जी बॅच आहे प्रबंधक आणि सहाय्यक प्रबंधकासाठी एकच पेपर होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या, कारण दोन्ही पदांसाठी सेम अशा पद्धतीचा सिलेबस महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने दिलेला आहे आणि त्या सिलेबसवर आधारित आपली बॅच ही सुरू झालेली आहे. त्या बॅचमध्ये काही लेक्चर हे रेकॉर्डेड असतील, काही लेक्चर हे लाईव्ह असतील, टेस्ट डिस्कशन हे कम्प्लिटली बऱ्यापैकी लाईव्ह असणार आहे. यामध्ये पूर्णतः परीक्षेची तयारी आणि मुलाखतीची तयारी सुद्धा डे वन पासून करून घेतली जाणार आहे, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. आता या बॅचच्या बाबतीमध्ये थोडक्यात तुम्हाला या ठिकाणी सांगतो की यामध्ये तुम्हाला व्हिडिओ लेक्चर सगळे मिळतील. या पद्धतीनं आता मी हा सगळा भाग तुम्हाला समजून सांगितला, अगदी सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला समजून सांगतो आणि एकही प्रश्न तुमचा चुकू देत नाही. नंबर वन. सेकंड नंबर, त्या सगळ्या रिव्हिजनसाठी पीडीएफ स्वरूपामध्ये तुम्हाला नोट्स मिळतील. म्हणजे तुम्ही जिथे कुठे आता वर्किंग असाल, नॉन वर्किंग असाल, जिथे कुठे असाल महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, तिथून तुम्ही या सगळ्या आपल्या ऑनलाईन ऍप्लिकेशनच्या माध्यमातून ही सगळी तयारी करू शकता, आपली बॅच घेऊ शकता. त्यानंतर ह्या घटकावर आधारित नोट्स दिल्यानंतर, लेक्चर झाल्यानंतर आपण टॉपिक टेस्ट घेत असतो. टॉपिक टेस्ट नंतर त्याचं विश्लेषण लाईव्ह घेतो आणि सोबतच या टेस्ट नंतर एम बी टी घेतो. म्हणजे हे झाले चार प्रोसेस आणि पाचवी प्रोसेस आहे कॉम्प्रेहेन्सिव्ह टेस्ट, म्हणजे संपूर्ण सिलेबस आपला कंप्लीट झाल्यानंतर संपूर्ण सिलेबसवर आधारित शंभर प्रश्न दोनशे गुणांसाठी आपण त्या ठिकाणी टेस्ट घेत असतो. ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे ह्या पाच टप्प्यातून आपण पुढे जात असतो आणि त्या सगळ्या दरम्यान एखादा प्रश्न चुकतो तर काय चुकतो, एखादा नियम आपला चुकतो तर काय चुकतो, एका वेळेमध्ये, एका तासाच्या वेळेमध्ये आपण ह्या सगळ्या परीक्षेमध्ये आपला माइंडसेट कशा पद्धतीनं असला पाहिजे, आयोगाच्या प्रश्नांची फ्रेम करण्याची मेथड कशा पद्धतीची असते, आपल्याला त्या एका तासामध्ये हा संपूर्ण सिलेबसला डील करायचं असेल तर आपली स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे, यावर आपण डे टू डे निश्चितपणे वन टू वनच्या माध्यमातून सुद्धा गाईड करत असतो आणि तुमचे जे काही डाऊट्स असतील ते सुद्धा यामध्ये पूर्णतः क्लिअर केले जातात. सोबतच पन्नास गुणांसाठी जी मुलाखत आहे त्या मुलाखतीची सुद्धा संपूर्ण तयारी आपण करून घेणार आहोत. म्हणजे one to one mock, panel mock आणि त्या सगळ्या दरम्यान आपण कशा पद्धतीनं तयारी केली पाहिजे, आपलं एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय आहे, आपण कोणत्या जिल्ह्यातून येतो, त्या जिल्ह्यावर आतापर्यंत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने विविध उमेदवारांना कशा पद्धतीचे प्रश्न विचारले, आपल्या क्वालिफिकेशनवर आधारित वेगवेगळ्या झालेल्या मुलाखतीमध्ये वेगवेगळ्या उमेदवारांना कशा पद्धतीचा अनुभव राहिलेला आहे, बरोबर आहे, काय काय प्रश्न विचारलेले होते, आपल्याला अपेक्षित कोणते प्रश्न येऊ शकतात, या सगळ्या डिपार्टमेंटच्या संदर्भामध्ये कशा पद्धतीचे प्रश्न विचारणं अपेक्षित आहे, महाराष्ट्रातले प्रॉब्लेम्स काय आहे आणि सध्या चालू घडामोडी अंतर्गत जे काही प्रश्न आपल्याला दिसतात त्या सगळ्यावर आधारित व्यवस्थित अशा पद्धतीची तयारी आपण डे वन पासून करून घेणार आहोत. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. ज्यांना असं वाटते की ही जाहिरात मागच्या वर्षी आली आणि या वर्षी परीक्षा आयोजित होत आहे, एक मोठा कालावधी त्यामध्ये निघून गेलेला आहे, मात्र आता परीक्षा योजना आल्यानंतर बऱ्याच लोकांना असं वाटतं की मी फॉर्म भरलेला आहे, मला जर कोणी व्यवस्थित गाईड केलं, या सगळ्या प्रवासामध्ये एक मला मार्गदर्शक जर लाभला किंवा त्या सगळ्या संदर्भानं एकत्रित अशा पद्धतीची तयारी करून घेणारी बॅच जर लाभली तर मी निश्चितपणे पोस्ट काढू शकतो, असा ज्यांना आत्मविश्वास आहे त्यांनी निश्चितपणे या सगळ्या बॅचच्या बाबतीमध्ये सकारात्मक विचार करा आणि ह्या पदाला गवसणी घाला. तुमच्या ह्या पदासाठी, या परीक्षेसाठी आणि तुमच्या होऊ घातलेल्या सर्व उपक्रमांसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आजच्या या सत्रामध्ये इथेच थांबतो. खूप खूप धन्यवाद. All the best.